सर्व गुरुबंधू आणि गुरुभगिनींना सांप्रदायिक श्री गुरुदेव. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये फारच सुंदर भजन आहे आपल्या नरेंद्रनाथाचं. सर्वांनी लिहून घ्या आणि म्हणा. सर्वांना श्री गुरुदेव. नरेंद्रनाथ तू भक्तांचा तात, नरेंद्रनाथ तू भक्तांचा तात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात. नरेंद्रनाथ तू भक्तांचा तात, नरेंद्रनाथ तू भक्तांचा तात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात. गाव लहान पण कीर्ती तुझी महान, एकूण गाठले तुझे देवाधाम. गाव लहान पण कीर्ती तुझी महान, एकूण गाठले तुझे देवाधाम. तुला शोधू कुठे, तुला पाहू कुठे, तू आहे मंदिरात. नरेंद्रनाथ तू भक्तांचा तात, नरेंद्रनाथ तू भक्तांचा तात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात. हाती घेऊनी धर्म दंडा, गळ्यामध्ये आहे स्फटिक माळ. हाती घेऊनी धर्म दंड, गळ्यात आहे स्फटिका माळ. परिधान केले केशरी वस्त्र, दिसतो अंतरात. नरेंद्रनाथ तू भक्तांचा तात, नरेंद्रनाथ तू भक्तांचा तात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात.
तुझ्यामुळे देवा आम्हा लागले भक्तीचे परमार्थाचे व्यसन. तुझ्यामुळे देवा आम्हा लागले भक्तीचे परमार्थाचे व्यसन. शरण आले देवा नाथ करुणा करा, अनाथाचा नाथ नरेंद्रनाथ, तू भक्तांचा तात नरेंद्रनाथ, तू भक्तांचा तात. गणी गण गणात बोते मंत्र हृदयात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात, गणी गण गणात बोते मंत्र हृदयात. श्री गुरुदेव.